नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी पाचमधून प्रेक्षकांच्या मनात जागा निर्माण करणारी अंकिता वालावलकर बिग बॉस मराठी पाच संपल्यावर ती सूरज चव्हाणला देखील भेटायला गेली होती. अंकिता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली. ती कुणाल भगतशी फेब्रुवारी महिन्यात लग्नगाठ बांधणार आहे. दोघेही सध्या त्यांच्या लग्नाच्या तयारीत लागले आहे. मात्र अशातच एका व्हिडिओवर अंकिताने दिलेलं उत्तर चर्चेचा विषय ठरला आहे. अंकिता आणि कुणाल कोकणात लग्न करणार आहेत. ते सध्या त्यांच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त आहेत. अंकिता तिच्या ब्लॉगमधून त्याच्याबद्दल माहिती देते. मात्र अशातच एका इंस्टाग्राम पेजवर अंकितासाठी मुंडवळ्या तयार करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. किती कीर्ती आर्ट अँड क्राफ्ट नावाच्या एका इंस्टाग्राम पेजवर मुंडवळ्याचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. कोकण हार्ट गर्ल अंकिता वालावलकर लग्नासाठी स्पेशल, युनिक आणि नाजूक अशा मुंडवळ्या असं त्यावर लिहिलं होतं. सोबतच तुम्ही अंकिताला टॅग करा असं देखील त्यावर लिहिलं होतं. त्या इंस्टाग्राम पोस्टवर अंकिताने तिने मुंडवळ्या बनायला सांगितल्या नसल्याचं स्पष्ट केलं. तिने दुसऱ्याच व्यक्तीला मुंडवळ्या बनायला सांगितलं आहे. अंकिताने त्या पोस्टवर कमेंट करत लिहिलं, मी फक्त एवढंच सांगेन की छान बिझनेस करा पण खोटं बोलू नका. मला खोटं बोलून माझं नाव वापरून बिझनेस केलेला मला आवडणार नाही. मी तुमच्याकडून मुंडवळ्या घेतलेल्या नाहीत. जे आमच्या लग्नासाठी खरंच मेहनत करत आहे त्यांना क्रेडिट मिळू द्या. अंकिताची ही प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. काही नेटकऱ्यांनी पेजची बाजू घेत कदाचित त्यांना त्या मुंडवळ्या अंकिताला भेट करायच्या असतील असं म्हटलं. मात्र काही नेटकऱ्यांनी त्यांचं म्हणणं खोडून काढत त्यांना भेट द्यायचं असेल तर थेट आमच्याकडून अंकिताला भेट असं लिहिलं असतं.